शिर्डी लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीचे उमेदवार तसेच शिवसेनेचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. महाराष्ट्र विधानसभेचे उपसभापती आमदार विजय औटी, माजी मंत्री शिवसेना नेते अनिल राठोड, अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, कोपरगावच्या भाजपाच्या आमदार स्नेहलता कोल्हे हे देखील यावेळी लोखंडे यांच्यासमवेत नामांकन दाखल करताना हजर होते. त्याआधी नगर शहरामधून शिवसेना भाजप कार्यकर्त्यांनी रॅली काढली. या रॅलीमध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री अनिल भैया राठोड, नेवाशाचे भाजपाचे आमदार बाळासाहेब मुरकुटे, जिल्हा शिवसेना प्रमुख शशिकांत गाडे यांच्यासह मोठ्या संख्येनं भाजपा, सेना, रिपाई हे कार्यकर्ते सहभागी झाले.
सहाशे कोटी रुपये आता सरकार देणार आहे आणि हजारी कोटीचे कामं राहिलेले आहे. त्या ठिकाणी गडकरी साहेबांनी नाबार्डचे अधिकारी, जागतिक बँकेचे अधिकारी मिळून केंद्र त्याला गॅरंटी देणार आहे. त्यामुळे शिर्डी देवस्थाननी पैसे एक्स्ट्रा बोनस होते, त्यांनी पैसे जरी नाही दिले तरी भा भारत सरकार आणि राज्य सरकार कर्जाच्या रूपाने ते एक एक दीड वर्षाच्या काळामध्ये अठ्ठेचाळीस वर्ष रखडलेला प्रकल्प आहे एकशे ब्याऐंशी गावाला खासदार म्हणून माझी भूमिका राहणार आहे, त्या शेतकऱ्याला पाणी मिळेल.
एक एक प्रश्न आहे निळू
उत्तरेतल्या उत्तरेतल्या जनतेचा एक प्रश्न आहे की ते तुमच्यावर आरोप करतायत की तुम्ही चार वर्ष दिसले.
ह्या ठिकाणी त्यांचा पण मी खासदार आहे, ऐकून नाही, तेराशे बेचाळीस गाव आहे, केंद्राचा निधी मी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अनेक वर्षे ज्यांनी साठ वर्षे का का खासदार म्हणून राहिले, माझ्या प्रत्येक मतदारसंघामध्ये ह्या ठिकाणी मी प पंचवीस सव्वीस कोटी एक्कावन्न पंचावन्न लाख रुपये खर्च केले आणि प्रत्येक गावामध्ये काम कर. माझा संपर्काच्या संदर्भात काही नाही, काय काँग्रेसवाले ज्यांनी मला मतं दिले नाही त्यांच्या पोटात दुखतंय जास्त. आणि लोकांची भूमिका आहे की चांगला माणूस आहे आणि साईबाबांना साईबाबांचा भक्त आहे, मी साईबाबांचा सेवक आहे आणि देशामध्ये स्ट्रिंग ऑफिस की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मी एकमेव खासदार आहे ज्यांनी पाच पाच कोटी रुपये निधी निवडणूक फंड देतो म्हणून बोलले तरी मी नाकारला. ही बाबांचा आशीर्वाद आहे, बाबांचे विचार आहे आणि ते विचार मी सर्वसाधारण लोकांमध्ये आणि देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि तेच मी काम या ठिकाणी करू इच्छितो. जे शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जे वंचित आहे त्याला न्याय देण्याची भूमिका माझा.
एक प्रश्न आहे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांना सन्माननीय या ठिकाणी या सुजय विखेंची भेट झाली, त्यावेळेस मी देखील उद्धव साहेबांनी मला बोलावण्यात आलं होतं. जसं शिवसेना इथे शिवसेना विखे बी जे पीला मदत करणार आहे इकडं दक्षिणेकडे, तसंच उत्तरेकडे विखे पाटील हे शिवसेनेला खासदार म्हणून मला मदत करणार आहे.
नाही नाही विरोधी पक्षनेते भाजपच्या प्रचारात
मागं केली होती का? दोन हजार चौदाला केली होती मदत.
ते आता जुनी गोष्ट झाली, आता ती आत त्याच्यामध्ये आता नवीन चौघडे नवीन डाव आहे.
नाही नाही विरोधी पक्षनेते तुम्हाला मदत करणार का त्या भागात?
या ठिकाणी विखे पाटील करणार आहे, मी त्यावेळेस बोललो नाही त्याला. आता काय आहे ते घोडा मैदान सामने सामने आम्हाला
बरं, एक
विखे विखे बारा तारखेला विखे पाटील बीजेपी मध्ये सामील होतात अशा बातम्या आहेत.
काय वाटतं तुम्हाला, येतील का?
आता माझ्यापेक्षा विटे विखे पाटील साहेबांनाच विचारलेलं मला आहे.
संजय राऊतांनी ज्यावेळेस सुजय विखेंचा भाजपात प्रवेश झाला त्यावेळेस सेनेचे नेते संजय राऊत खासदार यांनी विखे पाटलांना शिवसेनेत येण्याचं आमंत्रण जाहीररित्या दिलं होतं. शिव राधाकृष्ण विखे पाटील काय शिवसेनेत येणार?
आता ते विषय सन्माननीय विखे पाटलांनाच विचारलं पाहिजे काय आहे ते. संजय, मी सदाशिव लोखंडे म्हणून काय बोलू शकतो त्याचा.
सर, परत आता तुम्ही उमेदवारी करताय, काय?
या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आर पी I Rasap या ठिकाणी मेटे साहेबांचा पक्ष महायुतीचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी आज उमेदवारी दाखल केलेला आहे.
दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.